महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण SQAAF मानके या अंतर्गत मानक क्रमांक सोळा ते वीस याबद्दलची माहिती घेणार आहोत. त्यामधील कोणकोणते स्तर आहेत, ते कसे भरायचे आहेत, पी डी एफ कोठे आणि कशी अपलोड करायची आहे गुगल ड्राईव्हची, या सर्व बाबीची माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी जे मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं. तर चला सोळा नंबरचं मानक आपण पाहूया. यामध्ये सर्वप्रथम आपण सूचना पाहूया. प्रथम आपण स्तर निवडायचा आहे. इथं प्रत्येक मानकाचे चार स्तर दिलेले आहेत. त्यानंतर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करायची आहे आणि त्यानंतर सबमिट बोट बटन जे आहे खाली ते ओपन होणार आहे लिंक पेस्ट केल्यानंतर. जर लागू नाही हा पर्याय निवडला असेल तर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नाही. सबमिट बटन आपोआप ओपन होणार आहे. पण हा पर्याय काही मोजक्या मानकासाठीच उपलब्ध आहे, बाकीसाठी नाही आहे. ती भरणं कंपल्सरी आहेत. तर बघा, शाळा प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षक, स्थानिक कलाकार, पालक, संयुक्त विषय मंडळे किंवा शेजारच्या शाळा, ऑनलाईन क्लासेससह क्लब यांच्या मदतीने कोणत्याही एका कलाक्षेत्रात किंवा क्षेत्राच्या संयोजनात प्रत्येक विद्यार्थ्याला कला शिक्षणासाठी भरपूर संधी उपलब्ध करून देते. उदाहरणार्थ लोककला, रेखाचित्र, चित्रकला, नृत्य, संगीत, साहित्य, कविता, theatre, graphic designing and animations असे हे मानक आहे. यामध्ये शाळा वेळापत्रकात कला, संगीत, नृत्य, नाट्य तासिकांचा समावेश करते. म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आपण यामध्ये दाखवू शकतो. सांस्कृतिक कार्यक्रम जे शाळेमध्ये होतात किंवा कार्यानुभवांतर्गत जे उपक्रम होतात, कागदी उपक्रम असतील किंवा आकाशकंदील असेल, अशा उपक्रमाच्या फोटोची पी डी एफ यामध्ये आपण दाखवू शकता. वेक एक स्तरमध्ये शाळा विद्यार्थ्यांना विविध कला प्रदर्शनामध्ये सहभाग होण्याची संधी उपलब्ध करून देते. शाळा स्थानिक लोककला व हस्तकला यांना प्रोत्साहन देते. कला शिक्षणाचे महत्त्व पालक आणि शाळा व्यवस्थापन यांच्या निदर्शनास आणून देऊन त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी अभिमुखता कार्यक्रम आयोजित केले जातात. स्तर तीन निवडला तर तुम्हाला यामध्ये दाखवता येईल. विद्यार्थी विभागीय व राज्य राष्ट्रीय स्तरावर संबंधित स्पर्धा किंवा इव्हेंटमध्ये काही विद्यार्थी भाग घेतला, सहभागी झाले असेल किंवा प्रथम द्वितीय नंबर आला असेल तर ते पण आपण यामध्ये दाखवू शकतो.
किंवा लागू नाही हा एक पर्याय पण आहे. तर अशा पद्धतीनं आपण एक स्तर निवडला आहे तर त्याची लिंक आपण सांस्कृतिक कार्यक्रमाची इथं पेस्ट करू शकतो. इथं गुगल ड्राईव्हची लिंक आपल्या आपल्याला पेस्ट करायची. तर पहा, आपण आता गुगल ड्राईव्हमध्ये आलेलो आहे. इथं वेगवेगळ्या मानकावाईज पी डी एफ मी सेव्ह केलेले आहेत. त्यापैकी सांस्कृतिक कार्यक्रम ही जी पी डी एफ आहे या पी डी एफची लिंक आपल्याला तिथं पेस्ट करायची आहे. वेगवेगळे जे सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या शाळेवाईज होतात त्याची फोटोची लिंक आपल्याला इथं पी डी एफची लिंक पेस्ट करायची आहे. बघा, तीन टिंबावर क्लिक केल्यानंतर इथं कॉपी लिंक येते, कॉपी लिंक करायची आणि ती लिंक इथं पेस्ट करायची आहे. लगेच सबमिट बटन ओपन झालेलं आहे, आपण सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे एक मानांकन कसं भरायचं ते तुम्हाला मी लाईव्ह गुगल ड्राईव्हची लिंक भरून दाखवलेली आहे. त्यामुळं सर्व मित्रांनी व्हिडिओला लाईक करावं. आता आपण सतरा क्रमांकाचं वीस क्रमांकाचं भरलेलं आहे. आता अठरा क्रमांकाचं शाळेतील सर्व मुलांची वार्षिक आरोग्य तपासणी केली जाते. शाळेतील सर्व मुलांची वार्षिक आप आरोग्य तपासणी केली जाते. यामध्ये आपण एक सिलेक्ट करणार आणि त्यामध्ये वार्षिक आरोग्य तपासणी संदर्भातले फोटो अपलोड करून डॉक्टरांचे त्याची लिंक इथं पेस्ट करू शकता तुम्ही. त्यानंतर एकोणीसमध्ये शाळेतील सर्व मुलांची तपासणी केली आहे, अपंगत्व तपासणी केली आहे. या तपासणीचे फोटो पण तुम्ही इथं त्याची लिंक पी डी एफची लिंक देऊ शकता. वीस तर आपण पाहिलंच. शाळेत काळजी, करुणा, आदरार्थी वातावरणात मूल्यवर्धित करते, विविध स्वागत करते, सर्व शालेय भागधारकात सांस्कृतिक मूल्याची रुजवणुकी संदर्भातले आहे मूल्यवर्धनचं. इथं तुम्ही पर्यावरणाबद्दलची पण अपलोड करू शकता, वृक्षारोपण वगैरे. तुमच्याकडे जे काही उपक्रम असेल ते त्या स्तर निवडून ते पेस्ट करू शकता. अशा प्रकारे आपण सोळा ते वीस ही मानकं या याच्यामध्ये पाहिली आहेत. एक मी तुम्हाला लाईव्ह डेमो पण करून दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या शाळेचं पण मानके भरू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.